महात्मा गांधी विद्यामंदिर संचलित टी के आर एच.
चाकण नगरपरिषदेच्या उपनगराध्यक्ष पदासाठी झालेल्या निवडणुकीत शिंदे सेनेच्या सुवर्णा श्याम राक्षे यांनी सोळा मतांनी बाजी मारली, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आकाश जाधव यांना दहा मते पडल्याने त्यांचा पराभव झाला. शिंदे सेनेकडून सुवर्णा श्याम राक्षे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आकाश जाधव यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले होते. मतदान प्रक्रियेत सुवर्णा राक्षे यांना एकूण सोळा मते मिळाली. सभागृहात शिंदे सेनेचे संख्याबळ तेरा असून त्यांना एका अपक्ष नगरसेवकासह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नगरसेवकांचे समर्थन मिळाले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आकाश जाधव यांना त्यांच्या पक्षाचे दहा मते मिळाली. ही निवडणूक निवडणूक निर्णय अधिकारी मुख्याधिकारी डॉक्टर अंकुश जाधव आणि नगराध्यक्षा मनीषा गोरे यांच्या अध्यक्षतेखाली निवडणूक प्रक्रिया पार पडली. यावेळी सभागृहात साधना गोरे, प्रकाश गोरे, जयश्री नायकवाडी, रुपाली काडगे, रणजित जरे, अनिल लोहकरे, आरती परदेशी, प्रेम जगताप, पूनम शेवकरी, नितीन गोरे, हर्षल लेंडघर, स्वाती लेंडघर, वर्षा शेवकरी, सागर बनकर, तृप्ती जगनाडे, आकाश जाधव, अनिता घोगरे, मंगेश काडंगे, विजया तोडकर, प्रकाश भुजबळ, विजया जाधव, साहेबराव कड, रेश्मा मुटके व धीरज मुटके नगरसेवक उपस्थित होते. निवडणीनंतर सुवर्णा राक्षे यांच्या समर्थक व शिंदे सेना पदाधिकाऱ्यांनी फटाके फोडून आनंद व्यक्त केला.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.